हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? आज सर्व मस्त आणि मजेत असाल. तर तुम्ही म्हणता आता ही कुठे चाललेली आहे? तर मी चाललेली आहे माझ्या बेस्ट फ्रेंड रुपालीकडं. ती आलेली आहे, नगरला असते ती आता, तिचे लग्न झालं ना, तर मग ती आलेली आहे पंचमीला, तर तिला भेटण्यासाठी मी चाललेली आहे तिच्याकडे. आणि मग ती रूम नाही माहिती मला, त्यांनी चेंज केला आहे रूम. तर मग बाबू कॉलेजवरनं घरी जाईल तेव्हा मी त्याच्यासोबत जाईल. आणि मग मी आता कॉलेजला चाललेली आहे.
आणि मी कॉलेज फाट्यावरनं शिवाजी महाराज चौकपर्यंत बसने आले. आणि हे आमच्या इथलं शिवाजी महाराज चौक आहे. इथे सगळे कपड्याचे शॉप वगैरे आहे आणि खूप गर्दी असते होते सकाळ सकाळ.
आता मी आलेली आहे आमच्या शाळेपाशी. मला आमची शाळा दाखवते. मी पाचवी नाही, सहावी ते दहावी त्या शाळेत शिकले होते. आता हे शाळा आहे, तुम्हाला दाखवते मी. इथं आमचं पहिलं, मी इथं सहावीला ह्या बिल्डिंगमध्ये होते.
आई, तुला माहिती आहे, आपली बिल नाही आहे.
हे काही माझी शाळा आहे.
आणि मी इंदुबाई वाजेकरच्या स्कूलमध्ये आले होते आणि तिथं नाही का छोट्या पोरांचे म्हणजे की पीटीचा लेक्चर होता, तर ते खाली खेळत होते आणि अर्ध्यांचं कॉलेज सुटलं होतं, तर ते चालले होत्या घरी पोरी. हे बघा कसे खेळत आहेत. ह्यांचा युनिफॉर्म चेंज झाला वाटतं.
तर माझी फ्रेंड भेटलेली मला, प्रिन्सी नाव आहे हिचा. तिला आता कॉलेज सुटला, मग आम्ही गप्पा मारत थांबलो होतो. खूप दिवसानंतर भेटली आहे ती. आता बाबू आलेला आहे का, चाललेली मी.
आणि मी येताना व्यास क्लासपासून आले. सुजल भेटला तिथं, तो घरी चालला होता. आणि परत मयूर सर पण भेटले होते, मग त्यांना बोलले, 2 मिनिटांनी मग निघाले.
त्या का ही जानू आहे, ती माझ्याकडे येत नाही, ती मला पहिल्यांदा भेटते. म्हणजे मी तिला बघितलं होतं, पण ती तेव्हा 4-5 दिवसाचीच असेल तेव्हा बघितलं होतं. आणि ती माझ्याकडे येतच नाही आहे. आता बघा, झोपेतून उठली ती. आणि ही जानूची मम्मी. तिला खाऊ घेऊन आलेली, आरबट सरबट काही बी, चॉकलेटा बिकलेटा. आता थांब माझ्याकडे ते. जानू, धर तुला चॉकलेट, चल माझ्याकडं.
दे.
चल, माझ्याकडे येऊन बस.
इथं तुझ्या मांडीवर.
माझ्या मांडीवर बस, चल.
तरच ती तुला देणार आहे.
तू माझ्याकडे ये, तू माझ्याकडे ये.
काय ती काय म्हणते?
दे म्हणते ती.
तू माझ्याकडे ये, चल.
हा, घे.
माझ्या मांडीवर बस, चल माझ्याकडे ये, तुला चॉकलेट देते.
आताच बघितलं की नाही यायचं.
माझ्याकडे ये तू.
नंतर येईल, नंतर येईल.
तिला चॉकलेट पाहिजे, पण ती माझ्याकडे येत नाही. माझ्याकडे ये, माझ्याकडे ये तू, तुला चॉकलेट देते मी. माझ्याकडे ये, चल. हां, माझ्याकडे ये चल आधी.
मी म्हणते ती येईल.
माझ्याकडे येतो.
जराशी काय.
माझ्याकडे ये. येत नाही ती माझ्याकडे.
हाय कर, हाय, बाय बाय कर, बाय जा ना, बाय बाय कर.
आणि आम्ही आता पार्किंगमध्ये आलेलो आहे इथं खेळायला, म्हणजे असंच जानू संग. आणि जानू माझ्याकडे येतच नाही, मला घाबरते जाम ती. तिला म्हणजे तुझा फोटो काढते. टाका टाका, ती कशी करते. नुसतं माणसाच्या जवळ येते, पण असं म्हणजे की डायरेक्ट येत नाही, असं मांडीवर वगैरे नाही बसत ती. नका ही जानू. आणि इथं नाही का एकदम असं गावाकडच्या म्हणी आहे, म्हणजे एकदम शांत वगैरे वातावरण आहे. आणि आता पाऊस येतोय ना का, आता नवीन बिल्डिंगचं काम वगैरे चालू आहे इकडं. मी पहिल्यांदाच आले इकडं, म्हणजे दुसऱ्यांदा आले, म्हणजे पहिल्यांदा आलेले 2-4 वर्ष झाले. इकडे पूजा होती तेव्हा आलते. त्या काही जानू काही चालते. अय जानू.
नाही.
ही माझी जीवाभावाची मैत्रीण आहे गाईज, बघू शकता तुम्ही. त्यामुळे तिला मी एवढ्या लांबून भेटायला आले. तिला म्हटलं होतं तूच ये, पण ही पोरगी ऐकतच नाही ना, ती राहत नाही, म्हणून मग मी चाले.
चल इकडे, तुला देते.
जानू.
आणि मी 12:30 वाजता आले होते तिच्याकडं आणि आता 5 वाजले होते. मग 5 वाजता मी घरनं निघले. मग मला बाबूनी आणि रुपालीच्या मम्मीने मला टॅक्सीमध्ये बसवून दिलं आणि मला जास्त माहीत नाही तिकडचं, मग मला ते सोडवायला आले होते आणि मग मी चाललेली आहे. आणि हे आमच्या इथलं शिवाजी महाराज चौक आहे पनवेलमधलं. आणि मी आता प्रतिभाकडं आलेली आहे. प्रतीक्षा दिदी नव्हती, ती आजारी आहे, मग ती घरीच होती. मग मी प्रतिभाकडं आले होते. मनीषा दिदी आणि पूजा दिदी तिकडे बसल्या तर काहीतरी चालू होतं त्यांचं. आणि मनीष आणि खूप वेळ गप्पा वगैरे मारल्या प्रतिभाने मी आणि मग निघाले घरी. मनीषा दिदीसोबतच गेले मी.
आणि मी आता आलेली आहे. सकाळी मी 10:30 वाजता घराच्या बाहेर निघलेली, मग तशीच रुपालीकडे गेली. 5 वाजेपर्यंत तिच्यापाशी थांबले. 5च्या पुढं आता वाजलेले 9:30, तर 9:30 वाजेपर्यंत प्रतीक्षा दिदीपाशी बसले. नाही, प्रतीक्षा दिदी नाही, प्रतिभा, पूजा दिदी आणि मनीषा दिदीपाशी बसले. प्रतीक्षा दिदी आजारी आहे, तर मग ती घरीच आराम करत होती. तर आता आजचा दिवस असाच फिरण्यात गेला माझा. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, subscribe करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.